So hello everyone, welcome to my channel Steno by Sangram. आणि आज मी तुम्हाला ही माहिती देणार आहे की स्टेनो म्हणजे काय, एवढंच देऊन आणखीन हे बी सांगणार आहे की कालावधी काय असतो, परत त्याचं पेपर जे होतो, एक्झाम जसे असते ते कसे असते, त्याचं पॅटर्न कसा असतो, किती मार्काचा असतो, सगळं सांगणार आहे. परत जॉब मिळतो तो कोणता मिळतो, त्याला म्हणजे कसा असतो तो, ठीक आहे, कुठं मिळतो, अशा प्रकारची मी आज माहिती देणार आहे. याच्या आधीसुद्धा मी व्हिडिओ काढलेला होता स्टेनो म्हणजे काय, त्याला बरेच व्ह्यूज आलेले आहे, 23-24 हजार व्ह्यूज आहेत. पण हे परत व्हिडिओ काढू राहिले याचं कारण काय माहिती का, की आता जो एक्झाम आहे ना त्याचा पॅटर्न बदललेला आहे. आधी जे होत होतं ते ऑफलाईन पेपर होत होता, आता जे होणार पेपर ते ऑनलाईन पेपर होणार आहे. हे म्हणजे आता 2-3 बॅचपासून सुरू झालेले ऑनलाईन पेपर, पण ते कसा असतो मी आता तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला माहीत बी असेल कसा असतो, पण जर एखाद्याला माहीत नसेलच तर त्याला काही डाऊटच नाही उरणार की स्टेनो म्हणजे काय असतं. ज्याला सुरू करायचं आहे ना त्यासाठी सगळी माहिती म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला लई पॉईंट क्लिअर होतील. ठीक आहे, स्टेनो कसं असतं, स्टेनो शिकायचं कसं, किती असते धडे, त्यात कसं शिकायचं असतं, त्यामध्ये काय काय असतं, परत अभ्यास कसं करायचं, सगळं माहिती मी आज देणार आहे. तर फक्त तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि इतके छोटे छोटे पॉईंट करू करू मी व्हिडिओ तयार केलेला आहे, त्यामुळे ना मला वाटतं तुमचा एक सुद्धा पॉईंट मिस होईल म्हणून. तर मग सुरुवात करू स्टेनो म्हणजे काय. तर स्टेनो काय असतं नीट बघा बरं का. आता स्टेनो सध्या तर आता लई जण वळले स्टेनोकडे, आधी जास्त नव्हते पण आता बरेच जण येऊ राहिले. तर आधी मी स्टेनो म्हणजे काही व्हिडिओ होता ना त्याला 20 ते 30 व्ह्यूज दररोज येत होते, आता वाढलेत, चांगले व्ह्यूज येऊ राहिले स्टेनो म्हणजे काय ह्या व्हिडिओवर. तर स्टेनो काय असतं, एक भाषा जशी असते का आपली मराठी भाषा, इंग्लिश भाषा, तशाच प्रकारचं हे स्टेनो सुद्धा असतं. हे सुद्धा एक लँग्वेज आहे, ठीक आहे, एक कोर्स आहे, पण त्या कोर्समध्ये आपल्याला जे शिकायची ती एक लँग्वेजच शिकायची. जसं मराठीमध्ये क ख ग घ असं असतं ना, म्हणजे पहिल्यांदा क ख ग घ शिकावं लागतं, मग त्याला आपल्याला स्वर द्यावा लागतात, मग ते का का की की को को असं तयार होतं ना, तसंच आपलं सेम स्टेनोमध्ये सुद्धा असतं. पहिल्यांदा आपलं क ख ग घ शिकणार त्याच्यामध्ये, आणि मग त्याला स्वर कसे द्यायचे ते कसं शिकवायचं, त्याच्या पुढं पुढं असं आपल्याला शिकवीत जाणार आहे. आणि म्हणजे समजा हे जे स्टेनो आहे ते मराठीमध्ये सुद्धा असतं, इंग्लिशमध्ये सुद्धा असतं आणि हिंदीमध्ये सुद्धा, म्हणजे ज्या त्या भाषेत असतं, प्रत्येक भाषेमध्ये असतं, ठीक आहे. पण आपल्या इकडे जास्त काय करतात, मराठी आणि इंग्लिश जास्त करतात आणि हिंदीसुद्धा केली जाते, पण बाहेरच्या बाहेरच्या लँग्वेजनुसार केलं जातं, ठीक आहे. स्टेनो म्हणजे बऱ्याच भाषेमध्ये उपलब्ध असतं, पण आपण मराठी इंग्लिश हे जास्त फोकस करतो आपल्या इकडं, आणि हिंदीसुद्धा करतात, ठीक आहे. तर स्टेनो कसं असतं हे कळलं आता, एक लँग्वेज टाईप आहे, ते आपल्याला शिकायला लागतं. त्याच्यामध्ये लेसन असतात, ते लेसन कमून असतं की आपल्याला जे लिहिलंय ते आपल्याला एकदम स्पीडने लिहिता आलं पाहिजे, नुसतं लिहून फायदा नाही, आपल्याला चांगल्या प्रमाणात म्हणजे आपल्याला पटकन ध्यानात येऊन आपल्याला लिहिता आलं पाहिजे. लिहायचं एक वही आणि पेन लागतं त्याला फक्त, असं जे आपण वहीवर लिहिणार आहे ते फक्त काड्या कुड्या असं काहीतरी काढणार आहे आपण, आणि ते असणार आहे आपलं स्टेनो. काड्या कुड्याचा एक शब्द तयार होणार आहे कोणता तरी, असे बरेच काड्या कुड्या मिळून आपण एक पॅसेज तयार करेन, आणि ते पॅसेज असतो पेपरमध्ये. आपलं एक पॅसेज, आपलं टायपिंग कसं असतं ना की तुम्ही टायपिंग करता एक पॅसेजमध्ये, तसंच आपल्याला स्टेनोमध्ये सुद्धा एक उतारा येणार आहे आणि तो आपल्याला लिहायचा आहे. पण ते फक्त जे उतारा असेल ते म्हणजे थोडं तुम्ही पेपरमधलं सांगायला लागलं ते नंतर सांगाल, ठीक आहे. तर मग जे करायचं तुम्हाला स्टेनो, ती सुरुवात अशी आहे की लेसन शिकायचे, त्याचे जे लेसन एकदम कॅप्चर एकदम समजून घ्यायचे येतं आणि त्याच्यामध्ये 30 धडेपर्यंत असतात, 30-31. तर तुम्हाला जवळ पहिला पक्क होत नाही ना तर दुसऱ्याकडे वळायचंच नाही आहे. आता हा तुम्हाला असं वाटेल की सर लोक तर पुढे चालणारच आहेत ना, तर तुम्हाला तुमची स्पीड वाढायला लागेल अभ्यास करायची. म्हणजे तुम्हाला एका 1-2 दिवस काय सुट्ट्या असतील किंवा जे अभ्यासाला ते देत असतील वेळ, त्या वेळेतच तुम्हाला कंप्लीट करायचं. आणि सर लोक काय म्हणजे वेगळे थोडे असणार आहे, जेवढे दिवस लागतील तेवढंच ते देतील ना, नाही तर म्हणतील की एका दिवसात 50 पेजेस करा, ते बी बरोबर टाईमातच त्यांना स्वतः बी केलेलं असतं त्यांनी स्टेनो, म्हणजे त्यांना कळतं किती दिवसात किती अभ्यास दिला पाहिजे, तर ते तेवढं देतात आणि तुम्हाला ते करायचंच आहे. आता जर तुम्ही दररोज जर रेग्युलर अभ्यास केला ना तर तुमचं पटकन संपून तुम्ही पटकन एक्झाम देऊन जॉबसाठी अप्लाय करू शकता. पण एका एकदा समजा आज झालं की तुम्ही शिकायला सुरू केलं आणि मध्ये तुम्ही गॅप घेतला तर तुम्ही जेव्हा परत सुरू करणार का तेव्हा आधीच विसरलेले असतील, त्यामुळे ती चूक करू नका. एकदा सुरू केलं तर सुरूच करा, नाही तर सुरूच नंतर करा. आणि थोडे समजा तुम्हाला वाटत असेल की आता थोडे दिवस असं आहे आपल्या मागं असं आहे, तर थोडे दिवसांनी सुरू करा. पण एकदा सुरू केलं का डायरेक्ट शिखर गाठल्याशिवायच थांबू नका, ठीक आहे. डायरेक्ट जॉबच मिळायचं मगच थांबायचं. आता स्टेनो कसं असतं काय असतं एकदम टोटल माहिती कळली, ठीक आहे. आता त्याचा कालावधी, त्याला किती दिवस लागते शिकायला हे आपण आज पाहणार आहे. तर याचा कालावधी असा असतं की आपलं स्वतःवर डिपेंड आहे, कोणाला 6 महिने लागतील, कोणाला 1 वर्ष लागेल, ठीक आहे. कोणी 3 महिन्यात सुद्धा करून बसलेले, म्हणजे फक्त बेसिक बेसिक आधी शिकायला बरं का, पेपर नंतर फक्त शिकायला किती दिवस लागतो ते सांगू राहिलं बरं का. तर मग शिकायला ते आपल्या मनावर असतं, पण तरी ॲव्हरेज 1 वर्ष धरून चालायचं का आपले 1 वर्षभर लागणार आहे आपलं शिकायला. आणि एखादं जर तुम्ही टॉपर असाल किंवा सर लोकंसुद्धा तुम्हाला शिकवायला तयार असाल पटकन, तर मग ते तुमच्या हातात असतं. पण त्याला असं काही स्पेसिफिक टाईम नाही की एवढेच वर्ष लागतात भाऊ, की आपलं 10वी 12वीचं बोर्ड कसं असतं 1 वर्ष झालं तर पेपर द्यायला लागतो, तसं काही नाही. आपल्या हातात आहे केव्हा पेपर द्यायचं केव्हा नाही. आपण आत्तापासून 2 वर्षांनी पेपर द्या, नाही तर लगेच पुढची बॅचची त्याला बसा, काही अडचण नाही आहे. फक्त जे शिकायला वेळ लागतो ते ॲव्हरेज 1 वर्ष घेऊन चला, 6 महिनेसुद्धा होतं, 6 महिन्यात जास्त जणांचं होतं. पण समजा तुम्ही एकदमच ॲव्हरेजच्या खालचे तरी तुम्हाला 1 वर्ष तर लागेलच शिकायला, ठीक आहे. तर 1 वर्षाच्या आतच शिकून होईल, त्याच्यानंतर असतं त्याची स्पीड वाढायची, आधी शिकायचं नंतर स्पीड वाढायची आणि त्याचं ट्रान्सलेशन. ट्रान्सलेशन म्हणजे काय, जे तुम्ही लिहिले का स्टेनमध्ये जे लिहिलंय ते तुम्हाला परत कळून घ्यायचं की तुम्ही काय लिहिले ते परत मराठीत तुम्हाला आलं पाहिजे. जर मराठी स्टेनो केला असेल तुम्ही परत मराठीतच वाचायचं, इंग्लिश स्टेनो केला असेल तर इंग्लिशमध्येच वाचायचं, ठीक आहे. तर ते वाचायला आणि लिहायला स्पीडमध्ये त्यासाठी वेगळी प्रॅक्टिस करायला लागते. म्हणजे जे तुम्ही शिकून झाले का तेच फक्त स्पीडने लिहायचा प्रयत्न नंतर करायला लागतो. त्याच्यावर स्पीड असती 60, 80, 100, 120, जसं की तुमचं टायपिंगमध्ये असतं ना 30, 40, 50, तसंच मराठी आपलं शॉर्ट हँडमध्ये सुद्धा तसं असतं की 60, 80, 100, 120 हे 4 पेपर असतात. त्याच्या पुढे सुद्धा असतात 150, 160, 1 असं, ठीक आहे, 160पर्यंत असतात.
पण ते काय जास्त करीत नाही, कारण 120पर्यंतच सफिशियंट आहे. आणि काही काही जागेवर तर 80 जरी असेल ना, 80-100 तरीसुद्धा तुम्ही जॉबला अप्लाय करू शकता. ठीक आहे. तर ते स्पीड कशी असते ते तुम्हाला नंतर कळेल, जेव्हा तुम्ही स्वतः करता आणि तेव्हा कळेल. ठीक आहे. आता ऐकायला तुम्हाला असं वाटत असेल की आपण 30 टायपिंग आणि 60, पहिलाच पेपर 60च आहे, तर एवढं काय अवघड नसतं. स्टेनो सोपं असतं, फक्त दररोज करावं लागतं त्याला. जर आज झालं ना, एक दिवस जरी खाडा घेतला ना तर आपल्याला असं वाटतं की आपण थोडंफार कच्चं आहे काय. त्यामुळे एक दिवस तर काही नाही समजा, पण 1-2 आठवडे सलग अभ्यास नाही केला मग ते मागं पडतं ना. ते असं आज बाकीच्यासारखं नसतं की मागं पडलं ते घेऊन इकडं जायचं, ते हुकलं का ते परत आपल्याला स्वतः समजून घ्यावं लागतं. सर लोक परत मोकळे नसतात शिकवायला. तरी समजा एखाद्यांचा चांगला स्वभाव असेल सरांचा तर शिकतात, किंवा यूट्यूबवर मी प्रत्येक धडा शिकवलेला आहे स्टेनोचा. ठीक आहे. 25 धडेपर्यंत शिकायची गरज असते, त्याच्यानंतर वेगळं असतं त्याचं. ठीक आहे. 25 धडे मी शिकून टाकलेले सगळे. तर तुमच्या एखादं जर बुडला शिकता शिकता तुम्ही माझ्याकडून बघू शकता माझी व्हिडिओ. तर मी असं नाही शिकवलं की नुसतं रेफरन्स टाईप, मी असं की डायरेक्ट तुम्ही माझ्याकडेच क्लास लावलेले, अशा प्रकारचं मी शिकवलेलं एकदम छान. ठीक आहे. तर मग ते पेपर तर मी ना असं ॲव्हरेज सांगतो की जर तुम्हाला स्पीड वाढायची असेल आणि ट्रान्सलेशन करायचं असेल तर 3 ते 4 महिने धरून चाला की तुम्हाला लागणार आहे. ठीक आहे. शिकायला लागतील 7-8 महिने, 6-7 महिने जेवढे लागतील तेवढे. त्याच्यानंतर 2-3 किंवा 3-4 महिने तुमची स्पीड वाढेल आणि त्याच्यानंतर जो पेपर येईल ते तुम्ही फॉर्म भरू शकता. त्याचे पेपर काय असतात, मी काय सांगितलं, 60 असतात, 80, 100, 120. तर त्याच्यापैकी ना तुम्ही 60 देऊ शकता. ठीक आहे, पहिला पेपर. दुसरा जो पेपर आहे तुम्ही 80, 100 दोन्ही संघच देऊ शकता, किंवा तुम्हाला जर वाटलं की सेपरेट द्यायचं तुम्ही सेपरेटसुद्धा देऊ शकता. 120 एक असतो शेवटचा. तर याच्यापैकी तुम्ही 80 जर केलं मराठी तरी तुम्हाला जॉब मिळतो आणि इंग्लिश 100 लागतं. ठीक आहे. मराठी इंग्लिश 80 लागतं की नाही मला आणखीन एवढं माहीत नाही, सांगता नाही यायचं, पण 100 तर मी पाहिलेले आहे. ठीक आहे. आणि मराठीमध्ये 80 लागतो. तर ते जे पेपर असतात ते 6-6 महिन्यांनी निघतात, म्हणजे वर्षात दोनदा होतात. ठीक आहे. तर त्याचा पॅटर्न कसा असतो, जर तुम्हाला एक्झाम द्यायची असेल तर तुम्हाला टायपिंग आवश्यक आहे. शिकायला आपल्याला काय लागतं, वहीन पेनच लागतं, पण जेव्हा आपण पेपर देणार तेव्हा आपल्याला टायपिंग लागेल. कोणतं टायपिंग लागेल, मराठी असेल तर मराठी टायपिंग, इंग्लिश असेल तर इंग्लिश टायपिंग. 30-40 एवढं जर असेल तर तुम्ही 120पर्यंत पेपर देऊ शकता. म्हणजे 30-40 जर टायपिंग असेल तर तुम्ही 120पर्यंत स्टेनोचे पेपर देऊ शकता. ठीक आहे. त्याच्यामध्ये काय चारच असतं बरं का, म्हणजे असं नसतं की 70चं पेपर, 90चं पेपर, असं नसतं. 60, 80, 100, 120 असे 4 पेपर असतात. तर ते जेव्हा तुम्हाला द्यायचं आहे तेव्हा काय काय लागणार आहे, तुमची चांगलं सगळं शिकून झालं पाहिजे. त्याच्यानंतर जी स्पीड आहे, ट्रान्सलेशन आहे, हे चांगलं पाहिजे, तेव्हाच तुम्ही पेपरमध्ये पास होऊ शकता. ठीक आहे. त्याच्यापैकी एक जर नसेल, तुम्ही शिकलत नसेल तर काय पेपर देणार ना. आणि आपल्याला बी तेवढं नॉलेज असतं की शिकल्याशिवाय तरी कोण पेपर देणार आहे, म्हणून एकदा जे शिकतो ना आपण तेवढं फक्त एकदम मन लावून शिकायचं आहे. दररोजचा जो टाईम देतात कालावधीमध्ये झाला समजा, हे दररोज किती वेळा अभ्यास करायचा ते बी सांगून टाकतो, म्हणजे ते बी डाऊट क्लिअर होईल.
समजा तुम्ही लय बिझी माणूस असताना की तुम्ही समजा जॉब करून आधी दुसरा जॉब करून तुम्ही स्टेनो शिकत असाल तर तुम्ही 2 ते 3 घंटे तरी द्याच. समजा 3 घंटे नाही देता आलं पण 2 घंटे तरी द्याच, ठीक आहे. ज्यांना लईच समजा लई बिझी शेड्यूल आहे त्यांना 2 घंटे देणं तरी आवश्यकच आहे, ठीक आहे. समजा दररोज 2 घंटे देणं नाही झालं पण जास्त करून तरी एवढंच द्यायचा प्रयत्न करा. आणि जे मोकळे येतं तर त्यांनी जितकं वेळ होईल तितकं वेळ करा. मी हायेस्ट केलेलं असं 8-9 घंटे, ठीक आहे. म्हणजे एक मी जेव्हा शिकत होतो का, जेव्हा शिकायचं चालू होतं तेव्हा मी 8-9 घंटे करीत होतो दिवसाचे बरेच दिवस. त्याच्यानंतर जेव्हा स्पीड वाढायची तेव्हा कमी कमी करत गेलो. आणि मग दुसरा जो अभ्यास होता माझा शाळेचा, मी 7वीला स्टेनो केलेलं ना, मग ते शाळेचा बी अभ्यास होता, मग तो करीत गेलो नंतर, ठीक आहे. तर मग कळलं तुम्हाला दिवसाचे किती द्यायचे, 2 घंटे, ओके. आणि म्हणजे समजा मिनिमम तुम्हाला 8 घंटे द्या बरं का, तुम्हाला 3 घंटे 4 घंटे जर देता आले तरी ओके. जे असे मोकळे येतं, पण जे जॉबला येतं ज्यांना वेळ देऊ शकत नाही त्यांनी 2 घंटे कुठून तरी काढा, जास्त जागा किंवा सकाळी उठवा, ठीक आहे, स्वतःला. तर कळलं steno म्हणजे काय असतं, एक लँग्वेज टाईप असतं, त्यांनी तुम्हाला शिकायचं असतं, त्याच्यामध्ये धडे असतात, ठीक आहे. लेसन्स किती असतात, 30 असतात, त्याच्यापैकी 25 शिकणं तर आवश्यक आहे. आणि ते 25च्या नंतर जे शब्द असतात त्यांनी दिलेले असतात ते बी आपल्याला शिकायचे. आता हे शिकण्यामध्ये काय असतं, धडे असतात, शब्दचिन्ह असतात आणि त्याच्यावर अभ्यास असतो. आता तुम्हाला अभ्यास आणि शिकायचे हे तर म्हणजे शब्दचिन्ह माहीत नसणार आहे, तर ते तुम्ही त्यात गेले का तुम्हाला कळेल की एक थोडक्यात समजा पूर्ण शब्द एकच की परिस्थिती, तर त्याच्यामुळे त्यासाठी ना अख्खं परिस्थिती काढे शब्द गरज नाही आहे, थोडंच काहीतरी काढायचं आणि समजून घ्यायचं की परिस्थिती, अशा प्रकारचे त्यांनी शब्द दिलेले. तुम्हाला अवघड विचार करायला असं वेगळं वाटत असेल नेमकं काय सांगू राहिले हो, पण जेव्हा तुम्ही त्यात जाता तेव्हा तुम्हाला कळेल. म्हणून मी आता लईच फोडून नाही सांगते की काय असतं एकदमच कसं, कारण ते तुम्हाला डोक्यावरून जाईन ते, त्यामुळे ना मी एकदम लाईटली एकदम सांगू राहिलो वरच्या वर सगळी माहिती, ठीक आहे. तरी मी सगळं सांगितलेलं आहे, पण एकदम त्याच्यामध्ये काय हे नाही सांगितलेलं. तर शब्दचिन्ह काय असतं तरी मी सांगून टाकलं. तर ते शिकून तुम्हाला नंतर स्पीड वाढवायची असती, जे लिहिलं आहे ते पूर्ण झाल्याच नंतर फक्त ते 60 स्पीडनी, 80 स्पीडनी, 100 स्पीडनी, 120 स्पीडनी हे तुम्हाला करायचं असतं. आता जवळ तुमची 60ची स्पीड होत नाही ना तर तुम्ही 80 पळू नका, ठीक आहे. म्हणजे 60ची करा आणि मग 80ची करा, ठीक आहे. आणि जेव्हा 80ची होईल तेव्हा 100ची करा, असं वर वर जा. डायरेक्ट जर तुम्ही म्हणजे असं काय म्हणतो आपण डायरेक्ट घास नका खाऊ ना पूर्ण मोठा, असं म्हणतो ना आपण पूर्ण चपाती काहीतरी म्हण आहे, तर तसं नका करू, तुम्ही स्लो स्लो जा वर. पण हां, जेव्हा तुम्हाला 60 पेपर द्यायचा आहे ना तेव्हा तुमची 80ची तयारी ठेवा, 60 करून 80 करा जेव्हा तुमची एक्झाम असेल, ठीक आहे. म्हणजे पुढची तयारी आत्ताच करून ठेवायची, कारण समजा काही घोटाळा झाला की आपलं थोडंफार राहिलं तर पुढचा शब्द पटपट लिहून आपण एकदम ते स्लो वाटायला पाहिजे आपल्याला. यामुळे मी काय म्हणतो पुढची तयारी आत्ताच करून ठेवायची काय फक्त. आणि हां, पेपर आणि जे शिकणे त्यात काही वेगळं नसतं, जे शिकलो तेच आपल्याला फक्त स्पीडने लिहून पेपर द्यायचा असतो आणि तेच जॉबमध्ये करायचं असतं. म्हणजे थोडक्यात शिकले का ते शेवटपर्यंत तुम्हाला येणार आहे आणि त्याच्यावर तुम्हाला जॉब भेटणार आहे, ठीक आहे. तिथपर्यंत तुम्हाला माहिती कळली ती, म्हणजे मी जे सांगतो ते सांगू राहिले how to learn, ठीक आहे. आता जॉब मिळायचा आहे तुम्हाला, आता जॉब कुठं मिळतो ते बघायचं. आता जॉब हे म्हणजे सगळ्यात मोठं जे ध्येय असतं, म्हणजे आपलं मकसद असतो ना करायचा, ते असतं जॉब मिळवायचा आपल्याला. त्यामुळे तुम्ही स्टेनो करू राहिले. तुम्ही जे स्टेनो केलं असेल ते जर म्हणत असतील ना की जर स्टेनो अवघड आहे असं, म्हणजे ज्यांनी सोडून दिलेलं आहे ते सांगतील बरं का तुम्हाला स्टेनो अवघड आहे नाही आहे, कारण त्यांनी तेव्हा अभ्यास केलेला नसेल. ज्यांनी जॉब घेतलेला आहे का स्टेनोवर त्यांना विचारा की स्टेनो सोपं आहे का अवघड आहे, ते म्हणणारच नाही अवघड आहे म्हणून, कारण स्टेनो सोपं आहे. पण जे अभ्यास करीत नाही ना त्यासाठी स्टेनो काय साधे ABCD सुद्धा अवघड आहे जे अभ्यास नाही करीत त्यांना, ठीक आहे. त्यामुळं अवघड मानून चालू नका, कारण बरेच जण याला असंच म्हणतात की स्टेनो अवघड आहे, स्टेनो अवघड आहे. तर मी तर प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न केलेला की स्टेनो अवघड नाही आहे, कारण मला माहिती आहे स्टेनो अवघड नाही आहे. मी सातवीत केलं, मग तुम्ही थोडे मोठे तर असणारच ना, दहावीच्या पुढेच असणार तुम्ही, तर मग काय अवघड जाणार तुम्हाला. तर जॉब जो मिळेल तो कुठं असतो, कोर्टात असतो सगळ्यात महत्त्वाचं, मंत्रालयामध्ये, रेल्वे डिपार्टमेंटमध्ये, इन्कम टॅक्समध्ये, म्हणजे असे बरेच ठिकाणी असतात. न्यूज रिपोर्टर नसते का ते, बघा आपण बातम्या पाहता पाहता ते लिहित असतात, ते स्टेनोमधून लिहित असतात, पण ते न्यूज रिपोर्टमध्ये जाते ना त्याच्यामध्ये स्पीड जास्त लागते फक्त, आणि कोर्टात मंत्रालयात थोडी कमी असली तरी चालते. कमी म्हणजे काय लई कमी नाही, 80 तरी ॲव्हरेज लागते आपल्याला नोकरी मिळवायला. आणि जर चांगली नोकरी पाहिजे असेल तर 100 120 आपल्याला पूर्ण करावं लागतं. 100 120 पूर्ण करायचं, जे इन फॉर्म तो भरून टाकायचा स्टेनोचा, ठीक आहे. पण त्यासाठी ध्यानात ठेवा, आपल्याला एक्झाम द्यायची असेल तर टायपिंग लागेल, ठीक आहे. अरे मला सांगायचं राहिलं खरं, ऑनलाईन पेपर कसा आहे ते सांगायचं होतं मेन, तर ते सांगतो. बरं झालं मी विसरलो, परत व्हिडिओ काढायला लागला असता. आता ऑनलाईन पेपर कसा असतो मी एक्झाम पॅटर्न सांगू राहिलो बरं का. आता जॉब तर सांगितलंच थोडक्यात, तरी परत एकदा नंतर सांगतो. एक्झाम पॅटर्न कसा असतो माहिती का, आपण एक हेडफोन देतील ते, ठीक आहे, तर ते आपल्याला लावायचं इथं आणि कॉम्प्युटरवर आपल्याला एक ऑडिओ क्लिप येणार, ते आपल्याला ऐकायची, ते एक उतार असेल फक्त ते सांगते, आपल्याला बघून लिहायचं नसतं आपण हे मराठीमध्ये आहे शब्द आहे लिहायचं असं नाही, ते आपल्याला बोलणार, आपण ते बोललेलं लिहिणार. ते कमी स्पीडमध्ये बोलत असतात, म्हणजे त्या त्या स्पीडमध्ये 60 स्पीडमध्ये 80 स्पीडमध्ये ते त्या स्पीडने बोलणार. आपण ते जे बोलले ते एक वहीवर लिहायचे. वही कशी असते त्याची, मोठ्या ओळीची वही असते, म्हणजे आपण आपली साधी ओळ कशी असते, छोटी छोटी असते, पण त्याच्यामध्ये दुप्पट ओळ असते, ठीक आहे, मोठी ओळ असते. ते तुम्हाला कमून असतं, ते तुम्हाला त्याच्यामध्ये गेलं का स्टेनोमध्ये शिकायला लागले का मग कळन, ठीक आहे. तर ते जे वही असते तर आपल्याला स्टेनोमधून लिहून घ्यायचं जे ते बोलू राहिले ते, ठीक आहे. आणि नंतर जे लिहिलं आहे आपण ते परत कॉम्प्युटरमध्येच आपल्याला टाईप करायचं की आपण काय लिहिलं आहे स्टेनोमधून. आता ते ऑडिओ क्लिप बंद होणार, आपल्याला नाही कळणार आता ते ऑडिओ क्लिपमध्ये काय आहे काय आहे कसं नाही, ठीक आहे. त्यामुळं जे लिहिलं आपण ते बघून आपल्याला टाईप करायचं, हे शब्द आम्ही लिहिलेला आहे. आणि मग त्याच्यापैकी ते मार्क देणार. 50 मार्काला एक उतार असतो, अशा प्रकारचे 2 उतारे येतात एकाच वेळेस, एकाच पेपरमध्ये 2 उतारे लिहावे लागतात. एक उतार असतो 50 मार्काला आणि दुसरा बी 50 मार्क, असं 100 मार्काची टेस्ट असते आणि 100 पैकी मार्क देतात ते, ठीक आहे. आणि कमीत कमी 50 मार्क पाहिजे, म्हणजे निम्मच लागतं तुम्हाला फक्त मार्क पास व्हायला, ठीक आहे.
तर आता ते जे तुम्ही लिहिलंय ते तुम्हाला फक्त टाईप करून सबमिट करायचं आहे. 2 मिनटं तुम्हाला असं थोडं हे भेटन ब्रेक, आणि त्याच्यानंतर परत जागेवर थांबायचं, कुठं हिंडायचं फिरायचं नाही. लगेच थोड्या वेळातच परत सुरू होणार, दुसरा पॅसेज येणार, ऐकायचं आणि परत तो टाईप करून सबमिट करून टाकायचा आणि पेपर संपला. इतका सोपा पेपर आहे. पण आधी कसं होतं माहिती का, आता जे कॉम्प्युटर होतं तिथं फक्त कोणते तरी सर येणार, ते सर आपल्याला पॅसेज त्यांनी ते स्वतः सांगतील, आपल्याला ते लिहायचं आहे. आता मराठीत लिहायचं आहे ना परत ते सुद्धा परत आपल्यालाच लिहायचं होतं. आता कसं टाईप करायचं आहे ना ऑनलाईन, तर तेव्हा लिहायचं होतं, म्हणजे ते बरेच कुठाने होते तेव्हा. आता सोपं झालेलं आहे, ऑडिओ क्लिप येणार, म्हणजे शिक्षकांचा बी ताण वाचला, ऑडिओ क्लिप येणार, ते आपल्याला ऐकायचं आहे, लिहायचं आहे आणि लिहिलं जे ते परत आपल्याला मराठीत असेल तर मराठीत, इंग्लिशमध्ये असेल तर इंग्लिशमध्ये टाईप करून आपल्याला सबमिट करायचं पेपर. आणि जर पास झालो तर आपण मग जर जागा सुटली तर जॉबची, तर आपण ते फॉर्म हे करायचं, अप्लाय करायचं त्यासाठी, आणि आपल्याला जॉब मिळू शकते. आणि सर्टिफिकेट असून फायदा नाही, तिथं परत ते घेणार तुमचं, तुम्हाला खरंच येतं आहे का ते सुद्धा तुम्हाला पॅसेज सांगणार आहेत, उतारे सांगणार. जर तुम्हाला आलं तर तुम्ही सिलेक्ट होणार, ठीक आहे. आता येत असेल तर मग टेन्शन काय, ठीक आहे. तर मग तुम्हाला एकदमच कळलं असेल की स्टेनो काय असतं, कसं असतं, कसं नाही. पण आता आहे का स्टेनोमध्ये मी सांगितलं की कालावधी एक सेपरेट व्हिडिओ काढलेला आहे, तर ते तुम्ही हे व्हिडिओ बघू शकता की steno म्हणजे काय, steno म्हणजे काय हे मी आधी काढलेलं होतं, तर त्याचा कालावधी काय असतो हे तुम्ही व्हिडिओ बघू शकता, ठीक आहे. आता एक्झाम पॅटर्न जे त्यासाठी सुद्धा मी एक सेपरेट व्हिडिओ काढला होता, पण ते बदलल्यामुळं मला पूर्ण काढायला लागलं. फक्त एक ध्यानात ठेवा, आता ह्यो बी बऱ्याच जणांचा डाऊट असतो की स्टेनो मला शिकायचं आहे आणि माझं टायपिंग नाही झालेलं तर मग मी काय करू. तर मग काय करा, मी तुम्हाला एक सल्ला देतो हो की तुम्ही स्टेनो तर करू राहिलेत ना, म्हणजे स्टेनो करायचं आहे ना तर टायपिंग लावा आणि स्टेनो दोन्ही संघच करा. जर तुम्हाला टाईम मिळत असेल तर दोन्ही संघच करा, कारण टायपिंग करायचं मग त्याचं सर्टिफिकेट येणार, मग स्टेनोचा फॉर्म भरायचा, मग ते लई वेळ जाईल तुमचा, त्यापेक्षा दोन्ही संघच करा, म्हणजे तुम्हाला पटपट पटपट होऊन जाईल, ठीक आहे. आणि मग जेव्हा तुमचं टायपिंग होईल तेव्हाच तुम्हाला स्टेनोच पेपर द्या त्यांना, बरं का, दोन्ही संघच पेपर नाही देत त्यांना टायपिंगची स्टेनोची. त्यामुळे काय करा तुम्ही दोन्ही संघच लावा आणि आपल्याला जे शिकायचं असतं ते वही पेनवर शिकायचं असतं, त्यामुळे शिकूच तर आपल्याला टायपिंगची काही गरज नाही आहे, फक्त पेपर लागणार आहे ना. तर मग तुम्ही आत्ताच ते करत राहा, सुरू करा अभ्यास, म्हणजे तुम्हाला नंतर सोपं जाईल, ठीक आहे. तर कालावधी कसा असतो कसं नाही ते तुम्ही ह्या व्हिडिओवर बघू शकता आलेलं आहे, ठीक आहे.